दुसरं म्हणजे जोडीचा शबा सुंदर उडी मारली वा. अतिशय सहकार्य आहे, मोलाचं सहकार्य दिलेलं आहे. एक नंबरचं कुस्ती मैदान जिल्ह्यातलं पार पडत आहे. अनेक कुस्त्या उसळून झालं, मंथन झालं, हार वरती यायला लागलेला. चंदू मामा चरण म्हणजे पाय बर का. ज्यांनी ज्यांनी पाय धरले, ज्यांनी ज्यांनी एखाद्याची सेवा केली त्यांना त्यांना फार मोठं फळ मिळालं. महाभारतात चंदूमामा कौरव आणि पांडवाचा युद्ध झाला. पाच पांडव लाखो कौरवांना भारी का पडले हो? कारण भगवान श्रीकृष्णाची चरण सेवा सोडली नाही. या भारत देशातले दोन संप्रदाय, एक कुस्ती संप्रदाय आणि वारकरी संप्रदाय. गुरुच्या चरणाला स्पर्श केल्याशिवाय पुढे जात नाही. म्हणून ज्यांनी गुरुची सेवा केली, ज्यांनी गुरुला वंदन केलं, ज्यांनी चरण स्पर्श केले, त्यांना त्यांना इथे यश प्राप्त झालेला हा इतिहास आहे. भगवान श्रीकृष्ण श्रीकृष्णाला निद्रा लागली होती, म्हणजे झोपले होते आणि भांडण गेला श्रीकृष्णाकडे कौरव आणि पांडवाचं. कौरव म्हणायला लागले, नाही आम्ही भगवान श्रीकृष्णाच्या उशाला बसणार. चरण मेघावाले आणि गौरव मेघावाले अशा दोन सख्या बंधूची कुस्ती चालू चालू होणार आहे. कौरव म्हणाले आम्ही भगवंताच्या नागे बसतात. कौरवांनी सांगितलं आम्ही भगवंताच्या उशाला बसणार, भगवंत उठल्यानंतर लगेच आम्ही बोलू. परंतु पांडव ते चरणाला बसले, उठताना डायरेक्ट उठून उभा राहिले भगवंत आणि पहिल्या सगळ्यात पहिलं दर्शन झालं त्या पांडवांचं. म्हणून चरण सेवा करणाऱ्याला यश प्राप्त होत असतं, राजगादी मिळत असते, वैभव प्राप्त होत असतं. हा इतिहास आहे महाभारतातला. खऱ्या अर्थानं अहो भगवान श्रीकृष्णानं अर्जुनालाच का गीता सांगितलं? अनेकांना गीता सांगता आली असती, परंतु सांगणाऱ्यापेक्षा ऐकणारा हा गुणवंत असला पाहिजे, बुद्धिवंत असला पाहिजे, कीर्तिवंत असला पाहिजे. म्हणून त्यांनाच सांगितलं जातं, त्यांनाच उपदेश केला जातो. तेवढ्या कीर्तीचा हा अर्जुन होता, म्हणून भगवंत श्रीकृष्णानं त्या अर्जुनाला गीता सांगितली. हा इतिहास आहे. प्रत्येक धर्मग्रंथात कुस्ती आढळतोय. महाभारतात भीमाची आणि बकासुराची कुस्ती झाली होती, कृष्णाची आणि कंसाची कुस्ती झाली होती, हो किचकाची आणि कृष्णाची कुस्ती झाली होती. हा इतिहास आहे. बायबलमध्ये सुद्धा उल्लेख आहे भरत आणि बाहुबली. हो, रामायणामध्ये वाली सुग्रीवाची कुस्ती झाली होती असा उल्लेख आहे. कुराण पठाणमध्ये सुद्धा उल्लेख आहे हजरत बगदादी हजरत अली महान मल्ल होते. असा हा कुस्तीचा इतिहास आहे. अनादी कालापासून चालू ही परंपरा आहे. आज जतन करण्याचं, वाढवण्याचं काम खऱ्या अर्थानं तुमच्या गावची कुस्ती कमिटी करताना दिसत आहे. देणगीदारांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, द्यावे तेवढे धन्यवाद आहे. मैदानात पाच कुस्त्या चालू आहे. एक वस्तादांचं लक्ष कुस्तीवरती आहे. चंदू मामा आहे, आपले रामचंद्र बागडे वस्ताद आहे. कुस्त्या जोडण्याचं काम मोहनदादा करताय. जाणकार पंच जोडल्यात कोणाची कुस्ती कोणावर आणि किती बक्षावर घ्यायचा याची जाण आणि भान. असं काय ना, इथं खट्टा आणि काटाच कुस्ती होणार. पडू द्या. अहो बरोबर आहे, जिंदगी के और हार के बाद फिर जीते. नाहीतर कुठून तरी एखादं बकरं आणायचं आणि आपल्या गावात पाडून घ्यायचं, हे या दोन्ही पंचाला पटत नाही. म्हणून स्वतःची मुलं पडली तरी हरकत नाही, कुस्ती मात्र काटा घेणार. नाहीतर याकूब वस्ताद आपलीच पैलवान, आपलीच गादा, आपलंच मैदान अनेक ठिकाणी चालू झालं. तसं इथं होत नाही. ऐतिहासिक संभाजीनगर जिल्हा आहे, वारसा लाभलेला जिल्हा आहे. राजा रामचंद्र देवराय यादवकालीन राजा या देवगिरी किल्ल्याचा किल्लेदार होता. यदुवंशातला हजारो वर्षापासून हे शहर इथं अस्तित्वात आहे. अनेक परकीय क्षेत्रापैकी, अनेक परकीय आक्रमण, अनेक परकीय शत्रू या ऐतिहासिक जिल्ह्याने बघितलेली आहे. तेव्हापासून इथं मानववस्ती आहे. आणि महाराष्ट्र चॅम्पियन राहुल काका, राहुल कसारेचे पिताश्री कसारे काका कसारे काकाने शंभर रुपये बक्षीस माझ्या उत्कृष्ट कॉमेडीसाठी दिलेला आहे. बक्षीस म्हणतात त्याला निर्गुण निराकारा. कसारे काका जोगलादेवी माझं गाव, कुस्तीचा महिमा सांगायला आलो, शरद माझं नाव. शंभर रुपये दिले मला एका हाताने दिले, शंभर रुपया पांडुरंगाच्या मला दहा हाताने देणार, बक्षीस म्हणतात त्याला. चरण मेघावले हात वरती कर बाळा, समीर देवकर हात वरती कर. एक जबरदस्त कुस्ती लागते आता मैदानातली, प्रेक्षणीय कुस्ती लागते. बराच वेळा कुस्ती चालू आहे. मोहन दादा इथं जाणकार माणसं आली, तो जाणकार माणसाचं लक्ष आहे. बराच वेळ कुस्ती आहे म्हणून जरा तिकडं तेरे राम आणि मुन्ना नागे कुस्ती चालू आहे. ईश्वरी देणगी लाभलेला उंचापुऱ्या तब्येतीचा मुन्ना, गोरा आणि गोमटा एक देखणा पोरगा. फुरसतीच्या वेळामध्ये देवाने घडवलेला रत्न. येणारा काळ असणार आहे, परंतु मेहनत तेवढी करावी लागणार. काय झालं जरा त्या तेरे नाम पैलवानला बघावं. चौकावडीचा तेरे नाम पैलवान
ए हाँ बैठना वहाँ बैठना।
बऱ्याच दिवसापासून कुस्ती करतो.
बोलना हो जाए तो हो जाए, दो हो गई बेट अभी.
इकडं कार्तिक वरती ही कुस्ती बनवून सोडली आहे. समीर आणि चरण कुस्ती चालू झाले. समीर हा खुलताबाद व्यायामशाळा स्वर्गीय सदाशिव केरळ सरांचा पट्टा. खरे पैलवान व्यायामशाळेला सराव करणारा चरण मेघावले धीरज भैया सिद्ध यांचा तो पट्टा. एक मैदानातली प्रेक्षणीय कुस्ती आहे. अहो तेरे नाम पैलवान काय झालंय नेमकं समस्या सांगा.
शबास. अहो, अंग गरम झाल्यानंतर कुस्ती थांबायला नको. सन्माननीय शंकर वस्ताद बमणे हरचोलकर यांची सुद्धा उपस्थिती या मैदानासाठी लाभलेली आहे. Welcome, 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 सुस्वागतम, सुस्वागतम. या ऐतिहासिक संभाजीनगर जिल्ह्याच्या महानगरपालिकेतील एक दबंग दमदार नगरसेवक नेतृत्व, दीड हजार रुपये इनाम. ए मुजफ्फर शेख. शबास. इकडं अजय चव्हाणची सुद्धा कुस्ती चालवले. हा अजय चव्हाण, चव्हाण सरांचा तो चिरंजीव.
हाँ लड़ो लड़ो,
शबास. अजय बरोबर लढणारा हा देवळाईचा पैलवान. पूर्वी लहान परिधान केला आणि दोन्ही पायाला निकाब लावलेला एक गोराणी गोमटा अजय चव्हाण हा लढता. एका
एक नंबर है सब, कुश्ती भी अच्छी, सबकी मन से आई.
शबास. पट्टाला सूर मारला, घोट्यातून पट काढतो अजय चव्हाण. काही सुद्धा घडू शकतंय. डोळ्याच्या तेवढ्या पाटण्या उठू नका. दोन हजार रुपये नावावरती पैलवान सुरता जोर पाहिजे जोरण्या. पंधराशे म्हणजे तीन हजार रुपये इनाम.
हा अजय चव्हाण पूनमचंद चव्हाण सरांचा चिरंजीव. हो, पेशानं शिक्षक आहे. खरं सांगतो, खोटं बोलत नाही. शिक्षक असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, पोलीस असतील, ही सर्व मंडळी आपल्या पोराला क्लास टू क्लास वन अधिकारी बनवण्याचं स्वप्न बघत असतात आणि तिकडेच ते त्यांचा करिअर करण्याच्या दृष्टीने त्यांना बनवत असतात. परंतु एका शिक्षकाचा पोरगा पैलवान होऊ शकतो हे दाखवून दिलं त्या पूनमचंद चव्हाण सरांना. आणि आज या जिल्ह्याचा उगवता तारा होता असा पूनमचंद सरांचा चिरंजीव अजय चव्हाण आहे. इकडं मात्र चरण मेनावडेला ताबा घेतोय समीर देवकरचा. कुस्ती करा पैलवान, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. शाबास, वा. चक्कर कर चक्कर कर कर घना चक्कर कुस्ती चालू. शाबास. आणि हा पुन्हा नागेला विजय दिला. समीर देवकर आणि चरण अशी प्रेक्षणीय कुस्ती चालू. शाबास शाबास. निघाला खिल्ली तरुण निघाला समीर देवकर त्याचं नाव. पाच कुस्त्या मैदानात चालू आहे. यातली एखादी कुस्ती कमी झाल्यानंतरच कुस्ती चालू करा. एक पाच मिनिटं थांब म्हणताय. हो, शाबास.
आणि चांगल्या व्यक्ती चांगला विजय. देवळीचा पैलवान एका अफरोज एक देवळा विजय झाला. फरीद बाबा व्यायामशाळा, अनेक व्यायामशाळातील पैलवान इथं आहे. जरा कुस्त्या जोडा, जबरदस्त हा कुस्तीचा मैदान. एकोणीसशे एकसष्टच्या महाराष्ट्र केसरी सांगितला पहिला. एकोणीसशे बासष्ट ला भगवान मोरे महाराष्ट्र केसरी झाले. अशी शांतता म्हणले तर कुस्तीचा इतिहास सांगावा लागतो, कारण इतिहास का सांगायचा असतो? आपण जर आपला इतिहास विसरलो तर पुढची पिढी काय इतिहास घडवणार, म्हणून हा इतिहास सांगावा लागतो. कारण त्या इतिहासाची प्रेरणा घेऊन या पोरांनी इतिहास घडवावा म्हणून इतिहास सांगावा लागतो. एकोणीसशे पासष्ट ला भगवान मोरे महाराष्ट्र केसरी झाले.
तो जाना इनाम नहीं आया तो जा.
एकोणीसशे त्रेसष्ट ला स्पर्धा रद्द झाल्या. एकोणीसशे चौसष्ट आणि पासष्ट ला महाराष्ट्राला पहिला डबल महाराष्ट्र केसरी लाभला, इतिहास घडला. गणपत खेडकर पहिला डबल महाराष्ट्र केसरी महाराष्ट्राचा. एकोणीसशे सहासष्ट साल उघडला. एकोणीसशे सहासष्ट ला दीनानाथांना सिंह महाराष्ट्र केसरी झाले. एकोणीसशे सदुसष्ट आणि अडुसष्ट साल उघडलं मंडळी, काय इतिहास झाला? इतिहासाची पुनरावृत्ती झाली. महाराष्ट्राला दुसरा डबल महाराष्ट्र केसरी लाभला शंभा मुतना. आणि एकोणीसशे एकोणसत्तर ते चालू जोडलं. एकोणीसशे एकोणसत्तर ला काय इतिहास झाला?
ये नीचे बैठा हुआ था, नीचे बैठा हुआ था, ये रिकॉर्डिंग में बैठा हुआ था, रिकॉर्डिंग है.
सततच्या दुष्काळाचे तडके सहन करून मराठवाड्याची माती किती कर्जदार आणि दमदार बनली हे ज्यांनी दाखवून दिलं त्याचे स्वर्गीय पैलवान हरिश्चंद्र मामा बिराजदार, गाव त्यांचा रामलिंग मुदगड, लातूर जिल्ह्यात. या मराठवाड्याचे पहिले महाराष्ट्र केसरी स्वर्गीय हरिश्चंद्र मामा बिराजदार. चंद्रमेजे अलांछना मार्तंड जेता पहिना, हे सदाई सर्व सज्जना सोने होतो. चंद्राची शीतलता आणि सूर्याचे तेज असणारे तेजस्वी व्यक्तिमत्व स्वर्गीय हरिश्चंद्र मामा बिराजदार. भोसले साहेब हरिश्चंद्र बिराजदार मामा मराठवाड्याचे पहिले महाराष्ट्र केसरी. एकोणीसशे एकाहत्तर ला मामा रुस्तम हिंद झाले. एकोणीसशे बहात्तर ला मामा हिंद केसरी झाले आणि एकोणीसशे बहात्तर ला राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते झाले. भारत देशाचा तिरंगा झेंडा उंच उंच गेला, राष्ट्रगीत गायला गेला, तमाम भारताची छाती अभिमानाने फुलून आली आणि एकच जयघोष झाला, बोल भारत माता की. अहो, देशाच्या जयघोष करायला मागे पुढे पाहू नका. शत्रू राष्ट्र आपल्या देशावर नजर टिकून आहेत. चीन सारखा देश, अमेरिका सारखा देश, आपले सैन्य डोळ्यात तेल घालून तिथे अहोरात्र सेवा करतात. म्हणून देशाचं नाव मोठ्या अभिमानाने घ्या. भारत माता की. आवाज नाही आला. नामाचं कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. आपण देशाला माता म्हटलो, माता म्हणजे देव असते. म्हणून एकदा पुन्हा एकदा जयघोष मोठ्याने करा. बोल भारत माता की, बोल बजरंगबली की. धन्यवाद. देवाचं नाव घ्यायला काय जीएसटी लागत नाही, खोशे वाजतात. अनेकांनी घेतला आणि ज्यांनी नाही घेतला त्याचा टॅक्स मात्र कटणार. ज्यांनी नाही घेतला त्यांच्या जीवनाचा टॅक्स कटणार बर का. सोपं नाही. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद घेत चला. अनेक कुस्त्या बराच वेळ चाल ऐका, अनेक कुस्त्या बराच वेळ चालू आहेत, तर त्या जरा त्यांच्यावर निकाल निर्णय घेण्याची प्रक्रिया करत चला. गडबड गोंधळ करायची ना. खंडवाचे बलवान, खंडवा के बलवान, आप कुश्ती करो बलवान जी. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो. ओ तीनच कुस्त्या चालू द्या किंवा चार, भरपूर कुस्त्या आखाड्यात झाल्यात. बऱ्याच कुस्त्या मैदानात आहे. फार मोठं कुस्ती मैदान आहे. ओ शबास, जबरदस्त काटेकी लढत चालू आहे. येवले स्वरूपा लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावर, मोगरा फुलला मोगरा फुलला. ओ उठा पांडुरंगा, प्रभात समय पातला, वैष्णवांचा मेळा गरुडा पारी दाटला. उठा पांडुरंगा, प्रभात समय पातला, वैष्णवांचा मेळा गरुडा पारी दाटला. खऱ्या अर्थानं आज ओहरगावमध्ये पैलवानाचा मेळा भरला, पैलवानांचा मेळा भरलेला. साधूंचा कुंभ मेळा भरतो नाशिकला.
वारकऱ्याचा कुंभमेळा भरतो पंढरपूरला, आज मात्र पैलवानांचा कुंभमेळा भरला ओहरगावाला. अवघा दुमदुमला ओहरगाव, अवघा दुमदुमला ओहरगाव. पुरुषार्थाने मृदुंकी जग जगवण्याचं वाढवण्याचं हाती घेतलेलं महान कार्य.
जा रे.
कुस्त्या लावणारे, कुस्त्या जोडणारे जाणकार आहेत आणि कुस्त्या बघणारे सुद्धा जाणकार आहेत. कुस्ती आपल्याला का आवडते, कुस्ती आपल्याला का भावते? कारण कोणीतरी.